लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आणि एकदा ज्यावेळेस दुष्काळ आपल्या परिस्थिती निर्माण झाली होती आणि आपल्या इथल्या मोसंबीच्या बागा, डाळिंबाच्या बागा या सगळ्या उद्ध्वस्त झालेल्या होत्या, त्या काळात आपली भेट झाली होती. पण आता एका मोठ्या काळाच्या नंतर आपण भेटतोय म्हणून सुरुवातीलाच आपलं मनापासून स्वागत. Maharashtra सरकार हे संपूर्ण नापास झालेलं सरकार आहे आणि आता नापास झालेलं सरकार ज्याप्रमाणे 2019 मध्ये देवेंद्र फडणवीसांनी खोटे आश्वासन देऊन मग त्याच्यामध्ये पोलीस पाटील असेल, त्याच्यामध्ये होमगार्ड असेल, आमचे शिक्षकांचे त्यांना कायम अनुदानित शाळांना कायम बिना अनुदानित शाळांना अनुदानित करण्याचा इश्यू असेल, शिक्षकांना जुनी पेन्शनचा इश्यू असेल, असे अनेक प्रश्न घेऊन 2019 मध्ये कॅबिनेटमध्ये खोट्या पद्धतीनं कॅबिनेटमध्ये दाखवून की आम्ही तुम्हाला मदत करतोय अशा पद्धतीचं चित्र त्यांनी निर्माण केलेलं होतं आणि त्या आधारावर 2019 मध्ये या महायुतीने मतदान घेतलेलं होतं. आमचं जेव्हा सरकार आलं त्या सरकारमध्ये जेव्हा पोलीस पाटलांच्या त्यांच्या मानधनाचा प्रश्न असेल, होमगार्डांच्या मानधनाचा प्रश्न असेल, शिक्षकांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नावर सरकारने कुठलंही बजेट प्रोव्हिजन न करता त्यांनी कॅबिनेटमध्ये सुद्धा खोटं बोलण्याचं पाप या फडणवीसच्या सरकारने आणि आताच्या महायुतीच्या सरकारने त्या काळात केलेलं होतं. आता त्यांना जे काही सर्वे येत आहे त्या सर्वेच्या माध्यमातून एक गोष्ट स्पष्ट होत आहे की Maharashtra तलं महायुतीचं सरकार 100 आकड्याच्या खाली, 100 आकडा पण पार करणार नाही, त्याच्या खाली येण्याची स्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि त्या भीतीपोटी पुन्हा एक महिना निवडणुका वाढवून या पद्धतीचे काही खोटे कॅबिनेटमध्ये काही निर्णय करता येतील का, हा एक अयशस्वी प्रयत्न महायुतीचं सरकार Maharashtra मध्ये करू इच्छिते आहे अशा पद्धतीची माहिती आमच्याजवळ आहे. म्हणजे वेळेवर निवडणुका होण्यापेक्षा मग तिला पुन्हा एक महिना भेटला तर मग पुन्हा काहीतरी खोटं कर्जमाफी करतील शेतकऱ्यांची. सरकारच्या तिजोरीत आज एक पैसा नाही. 10 लाख कोटीचं कर्ज ऑलरेडी Maharashtra च्या जनतेवर यांनी लादून ठेवलेलं आहे. कर्जरूपी डोंगर एवढं मोठं आहे की आज जन्माला आलेला बाळाला सुद्धा 70,000 रुपये त्याच्यावर कर्ज त्याच्या अंगावर राहील अशी परिस्थिती आज आहे. केंद्र सरकार वेगळं कर्ज करते, राज्य सरकार मोठ्या प्रमाणात कर्ज करते आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जनतेवर कर्ज लादून एक महागाई जी मोठ्या प्रमाणात निर्माण केलेली आहे, त्या महागाईच्या आगीमध्ये जनता जळते आहे हे आपल्याला स्पष्ट कळत आहे. आता हे कर्ज कशासाठी घेतात त्याचं एक सगळ्यात उत्तम उदाहरण समृद्धी मार्ग हा सगळ्यात उत्तम उदाहरण आपल्या बाजूचा आहे, म्हणून त्याच्यावरच बोलतो. आता त्याच्यामध्ये जवळपास 1 लाख कोटीच्या वरचं कर्ज आणि अजूनही कर्ज घेणं काम चालूच आहे, कारण की याचं सापासारखं लांब करण्याचं काम यांचं सुरू आहे. समृद्धी कोणाची झाली? मी काल पण बोललो, आज पण बोलतो की समृद्धी खऱ्या अर्थानं सत्तेमध्ये बसलेल्या नेत्यांची समृद्धी झाली, पण जनतेला या समृद्धी मार्गावरून अनेक लोकांना जीव गमवावा लागला. अनेक लोकांना त्या ठिकाणी आजही हॉस्पिटलमध्ये अपंगत्वाचा सहारा घेऊन लोक जगतात असं चित्र आज आपण समृद्धी मार्गावर पाहतो आहे. भ्रष्टाचाराचं प्रमाण एवढं आहे की या रस्त्याचं जी काही कॅपॅसिटी होती, म्हणजे त्याला किती वर्ष तो रस्ता एकदम सुरक्षित राहील, त्याला यांनी 20 वर्ष सांगितलं, पण आम्हाला जेव्हा रिपोर्ट सांगितली की याला मिनिमम 40 वर्ष या रस्त्याला काही होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका आम्हाला मांडली गेलेली होती. आज आपण पाहतोय की त्या समृद्धी मार्गाला तडे गेलेले आहेत. आम्ही सांगितलं की या समृद्धी मार्गामध्ये भ्रष्टाचार आहे, पण त्यावेळेस कोणी ऐकायला तयार नव्हतं. आज लोकांचा जीव जातोय तिथं समृद्धी मार्गावर मोठ्या प्रमाणात तळे पडलेले आहेत. अशा पद्धतीचं कर्ज घेऊन आम्ही विकास करतो हे दाखवण्याचा एक अयशस्वी प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आता एक शक्ती मार्ग नागपूर ते गोवा करण्याचा त्यांचं काम सुरू आहे. काल नांदेडमध्ये सुद्धा नव्हे तर आमचे लोकसभेचे खासदार छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्याचा विरोध केला. कोल्हापूरमध्ये आमचे विधान परिषदेचे पक्षनेते बंटी पाटलांनी आणि शाहू महाराजांनी तिथं मोठं आंदोलन केलं कोल्हापूरला, आणि नांदेडमध्ये सुद्धा त्या पद्धतीची आंदोलनाची प्रक्रिया सुरू आहे. जिथं जिथं शेतकऱ्यांच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करून या पद्धतीनं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आपल्याला पैसा कसा मिळेल याच्यावरचा त्यांचा प्रयत्न होतो आहे. या रस्त्यांच्या याच्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की जो रस्ता समजा 1 कोटीमध्ये होत असेल तर त्या रस्त्याची सरळ सरळ किंमतच 15 कोटी रुपये करतात. म्हणजे इतका फरक असतो त्याच्यामध्ये. मी अंदाजीने तुम्हाला सांगितलं म्हणजे किती मोठं कमिशन. म्हणजे आता तर हे 3 तोंडाचं जे सरकार Maharashtra त आहे, तर कालपर्यंत आम्ही JCBच ऐकत होतो, आता हे पोकलँड घेऊन तिघे निघतात आणि राज्याच्या तिजोरीला कसं लुटता येईल आणि जनतेला कसं कर्जामध्ये डुबवता येईल या तिघही तीन तोंडांच्या सरकारचं आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. आणि म्हणून असं हे लुटारू सरकार जे शेतकरी विरोधी, जसं आता आमचे नेते चेन्नीथला साहेबांनी सांगितलं की Maharashtra तलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे.
हे महिला विरोधी सरकार आहे. Maharashtra मध्ये लाखो महिला आज बेपत्ता आहेत. आम्ही विधानसभेमध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळ्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी अनेकदा हा प्रश्न विचारला, पण राज्याचा गृहमंत्री म्हणतो आम्हाला माहीतच नाही. ओ सांगा ना, तुम्ही लाडकी बहीण आणली ना लोकसभेत हरल्यानंतर, आता बहीण आठवली. पण मूळ प्रश्न आहे, योजना ह्या खऱ्या तर काँग्रेसनीच आणायचा, काँग्रेसनी प्रयत्न सुरू केलेला होता. आम्ही कर्नाटकमध्ये आमचं सरकार आलं, त्या ठिकाणी राहुल गांधीजींनी जे वचन त्या तिथल्या कर्नाटकच्या जनतेला दिलं त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही तिथं देतो आहे. आमच्या बहिणींसाठी, आमच्या आयांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत. आपण पाहिलं असेल की आज या योजनेमध्ये, कारण की आमच्या ज्या 5 गॅरंटी आम्ही दिलेल्या होत्या त्या 5 गॅरंटी आणि 25 मुद्दे होते, त्याच्यातले मुद्दे हे लोक चोरून आपली शाख वाचवण्याचा प्रयत्न करायला निघालेले आहेत. हे मनापासून कोणीच करत नाही. उद्धव ठाकरे साहेबांनी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी याच्यामध्ये जाहीरपणे सांगितलं की तुम्ही बटन दाबली नाही आम्हाला तर आम्ही ही योजना, आणि त्या माध्यमातून ही जी आहे योजना, या योजनेला याच्यापेक्षा जास्त पैसे देऊन आम्ही ही योजना पुढे नेण्याचा संकल्प आमचा आहे. ही आमच्याच योजना आहेत. त्याच्यामुळे जसं निराधार योजना आहे, आपल्याला माहितीसाठी सांगतो हे काय जामलिंग करतात ते आपल्या माध्यमातून गेलं पाहिजे. जसं निराधारची योजना आहे, त्या निराधारच्या योजनामध्ये 1200 रुपये आम्ही देतो. त्या 1200च्या म्हणजे त्याच्यामध्ये 1200 आणि मग त्याला 800 असं करून ते 2000 करणार आहे. समजलं का तुम्हाला? त्याचं तुम्ही GR वाचून घ्या. आता ही निराधार योजना ही काँग्रेसचीच आहे, हे काही यायची तर नाही आहे. यांना एवढं निराधारांच्या बद्दल किंवा गरीब महिलांबद्दल जी काळजी असते तर यांनी मोदीजींनी चालवली असती ना देशामध्ये योजना. 9-9 महिन्यापासून पैसे मिळाले नाही निराधार योजनेचे. आता ही योजना ते जे त्यांचं चालू आहे की 2000 रुपये द्यायचं राखीच्या दिवशी, त्याचा मागचा उद्देश एवढा आहे की हे सगळे जोडदार 2000 नाही 1500, म्हणजे 1500 रुपये हे जे देतील तर 1200 रुपये ते निराधार योजनेचे आणि 300 रुपये त्याला जोडतील, म्हणजे झाली योजना 1500ची लाडक्या बहिणीच्या खात्यात पोहोचले. निराधार योजना वेगळी, ती योजनेचा क्रायटेरिया वेगळा आहे, पण इथं आमच्या भगिनींना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून असा क्रायटेरिया टाकून हे लोक त्या ठिकाणी जामलिंग करतात आहे, लोकांची दिशाभूल करतात असं चित्र आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीचं या योजनेचा आम्हाला विरोध नाही, आम्ही स्वागतच करतो, मिळालंच पाहिजे. पण आमच्या भगिनींना लाईटचे बिल कमी आले पाहिजेत, महागाई कमी झाली पाहिजे, त्यांच्या हाताला, त्यांच्या मुलाबाळांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, ही काळजी आम्हाला आहे. आज लाईटचं बिल त्यांनी किती युनिट वाढवले आपणही त्याचं सगळे भोगत असाल. आज जिथं 2 लाईट असेल, त्याच्या घरी एक पंखा असेल, त्याला सरळ आता 3-3, 4-4 हजाराचं बिल आलेलं आहे. एवढ्या पद्धतीनं त्याला महागाई वाढवलेली आहे. म्हणजे एकीकडे 1,500 रुपये द्यायचे आणि एकीकडे त्यांच्या हातून लाईटच्या बिलाच्या माध्यमातून आणि महागाईच्या माध्यमातून त्यांच्या खिशातून पैसे काढायचे. हे जे राज्याचं सरकार कृत्य करताय आणि त्याच्यामुळे आमच्या भगिनींना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे, आमच्या बहिणींना सुद्धा हे लक्षात आलेलं आहे की हे सरकार फक्त निवडणुकीसाठी आम्हाला या पद्धतीच्या योजना पुढे आणून आमची दिशाभूल करताय, हे सुद्धा लाडक्या बहिणींना कळलेलं आहे. आपण सांगतो की आता पोलीस भरती चाललेली आहे. आम्ही सरकारला सांगितलं की पावसाळ्यामध्ये पोलीस भरती करू नका. त्यांना मागं पण सांगितलं, जेव्हा नागपूरचं अधिवेशन होतं त्यावेळेस आम्ही सांगितलं की जेवढ्या काही या पद्धतीच्या फिजिकल आपण नोकरी ज्या भरतो, पदं भरतो, त्याला त्याचा एक काळ ठरवला पाहिजे. पण यांनी जाणून बुजून पावसाळ्यामध्ये ह्या ठेवलेल्या आहेत. आता ह्या ग्रामीण भागाच्या मुली आणि मुलं जेव्हा पोलीस भरतीला येतात, आता मुंबईमध्ये मी पाहिलं परवा, मुंबईमध्ये आमच्या मुली, आमचे ते मुलं, त्यांचे गार्जियन रस्ते त्या रस्त्याच्या कडेला झोपतात. पाऊस येतं, कुठं बस स्टँडला झोपतात, कुठं रेल्वे स्टेशनवर झोपतात, राहायला व्यवस्था नाही. सरकारने त्या पद्धतीच्या व्यवस्था केल्या नाहीत. म्हणजे एकीकडे
जाहीर केलं करतो म्हणून.
आम्हाला विधानसभेमध्ये आम्ही जेव्हा त्यांना प्रश्न विचारलं होतं की आम्ही ही व्यवस्था करू अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं होतं, पण कुठेही व्यवस्था त्या पद्धतीची केली नाही. ते आपण सगळे चित्र पाहताय का, आम्ही काही आरोप नाही करत, हे वस्तुस्थिती आपल्याला म्हणतोय. आणि म्हणून हे म्हणजे भ्रष्ट आणि मतिमंद सरकार, याला या सरकारचं आपल्याला मतिमंद सरकार म्हणता येईल या सरकारला, की यांना जनतेची काळजी नसलेलं सरकार, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही पण करायला निघालेलं हे सरकार, या सरकारचं कृत्य आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि म्हणून Maharashtra मध्ये सगळीकडे एक वातावरण आहे. काल आम्ही नांदेडमध्ये होतो. नांदेडमध्ये आपण पाहिलं की एकट्या नांदेड जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागण्यासाठी 1000च्या वर उमेदवारांनी आमच्याकडे अर्ज केलेला आहे. एकट्या नांदेड जिल्ह्यात 1000च्या वर. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य असं की काँग्रेसच या Maharashtra मध्ये, मी नांदेडचं मुद्दा मुद्दा सांगितलं, Maharashtra मध्ये तर जास्त आहे, पण मी तुम्हाला सांगितलं की नांदेडमध्ये काल आपले जेव्हा 24 फरवरीला महान नेते निघून गेलेत, त्यावेळेस आपणच सगळेजण सांगत होता की आता मराठवाड्यात काहीच राहणार नाही. पण मराठवाड्याच्या जनतेनं, जे काँग्रेस विचाराची जनता आहे, त्यांनी सामान्य कार्यकर्त्यांना आमच्या या मराठवाड्यामध्ये तीनच्या तिन्ही जागेमध्ये खासदार बनवलं. म्हणून मराठवाड्याच्या जनतेचं मी प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून आभारही मानतो. या पद्धतीची नेत्यांची नाही तर इथं जनतेची मागणी आहे की काँग्रेसच मराठवाड्याला पुढे नेऊ शकतं, महाविकास आघाडी सरकारच हे मराठवाड्याला पुढे नेऊ शकतं. अशा पद्धतीची भावना मराठवाड्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि त्याच्यामुळे भीतीच्या पोटी पुन्हा तुम्हाला सांगतो की हे सरकार निवडणुका एक महिने पुढे ढकलण्याच्या काळजीमध्ये लागलेलं आहे. आणि असं झालं तर जसं गेल्या 3 वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केल्या नाही, घटनात्मक ती व्यवस्था असताना सुद्धा दर 5 वर्षांनी निवडणुका झाल्या पाहिजेत, पण आज स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका या गेल्या 3 वर्षापासून Maharashtra त झाल्या नाही. त्याचं प्रमाण आपण पाहिलं, त्याचे परिणाम पाहिले की सरकार आणि प्रशासक आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि म्हणून पूर्ण शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, डेंग्यूची साथ मोठ्या प्रमाणात आपण पाहायला मिळते आहे. रोगराई मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. प्रशासकाला घेणे देणं नाही, सरकारला कमिशन द्या असं ते काय परिस्थिती आहे. जो विकासाचा पैसा, जनतेच्या घामाचा पैसा त्या प्रत्येक ठिकाणी येतं, त्यालाही सुद्धा यांच्याजवळ त्याच्यातली लूट करण्याची यांची जी प्रथा आहे, त्यामुळे आता पुन्हा विधानसभा एक महिना कसं ढकलता येईल त्याच्यावरचा प्रयत्न या सरकारचा चाललेला आहे. विचारा प्रश्न
राज ठाकरे यांचा जो दौरा झाला आणि दौऱ्यामध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे पण मांडलेले आहेत, एकंदरीत दौऱ्याकडे कसं बघता?
कोणाचे?
राज ठाकरेंचा.
आम्ही कुठली प्रतिक्रिया देत नाही त्याच्यावर. बोला,
चुनावी रणनीति क्या है आपकी कांग्रेस पार्टी?
सर, तुम्ही किती जागा लढवणार?
पहिलं मराठी करून घेऊ. हां,
सर, तुम्ही मराठवाड्यात किती जागा लढवणार आहात आणि तुमचं तसं काही ठरलंय का? महाविकास आघाडी म्हणून तुमचं काही ठरलंय का?
आम्ही 288 जागा आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढतो आहे. त्याच्यामुळे
त्यातल्या काँग्रेसच्या किती?
काँग्रेस म्हणून सांगा ना, काँग्रेस म्हणून.
ते सांगितलं ना, आम्ही वेगळं काही सांगत नाही. 288 सांगितलं ना.
त्याच्यामध्ये तुम्हाला 10 जागा देतील तर घेणार का तुम्ही?
मी काय म्हटलं तुम्हाला, आम्ही 288 जागा लढतोय,
भाषाने कुठे मग तुमचं अस्तित्व काय आहे?
काँग्रेसमध्ये
महाविकास आघाडी म्हणून लढतोय आम्ही.
काँग्रेसने राज्यात उमेदवारांची निवड सुरू केली आहे का?
बिलकुल झाले, आता फॉर्म आले, लास्ट डेट होती 10 तारखेला, 12 पासून आता आजपासून आम्ही सर्वे पण चालू करतोय प्रत्येक विधानसभेचा, आलेल्या उमेदवारांचा, आणि मग त्याच्यातून एक महिन्यामध्ये म्हणजे आमचा प्रयत्न आहे की आता हेच आता मी तुम्हाला सांगितलं, एक महिना पुन्हा निवडणूक पुढे ढकलली गेली तर अजून ते सगळे प्रॉब्लेम आहे. पण 15 दिवसाच्या आत जसं लोकसभेला आम्ही निर्णय घेतले होते तसं आमचा प्रयत्न आहे की 15 दिवसाच्या आत आमच्या उमेदवाराची घोषणा आम्ही करू.
उमेदवारी मागण्यासाठी.